Bhusawal शहरात ईदच्या दिवशी एकावर प्राणघातक हल्ला झाल्याची प्राथमिक बातमी समोर आली आहे. भुसावळ शहरातील 26 वर्षीय इसम नामे रिजवान रहमान शेख, वय वर्ष 26, राहणार जाम मोहल्ला, भुसावळ. हा इसम दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान ईदची नमाज पठण करून आपल्या मुलगीसोबत कब्रस्तानमध्ये जात असताना काही इसमांनी पूर्व वैमनस्यातून धारदार शस्त्राने पाठीवर वार केले. तो गंभीर जखमी झाला असून त्याचा उपचार जळगाव येथील मंगलमूर्ती हॉस्पिटल येथे सुरू आहे. सध्याची परिस्थिती त्याची बिकट असून ICU मध्ये त्याला ऍडमिट करण्यात आले आहे. ही बातमी कळताच भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व आरोपींचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली. त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब वाल्यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.